परतीच्या पावसाने जायकवाडीमध्ये येणाऱ्या पाण्याची आवक सातत्याने वाढत असल्यामुळे जायकवाडीतून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात येतोय. पाणी धरणात दाखल झालेलं आहे. त्याच वेगाने पाण्याचा गोदावरीच्या पात्रामध्ये सध्या 18 दरवाजांमधून 2 फूट उंचावून पाणी नदीच्या पात्रात सोडले जात आहे. मुख्य दरवाजाच्या समोरील पिंपळेश्वर पूल पाण्याखाली गेलाय. गोदावरी नदीला पूर आला आहे. सध्या सोडण्यात येत असलेले पाणी यावर्षीचा गोदापात्रात केलेला सर्वात मोठा विसर्ग आहे. मावळ तालुक्यातील प्राथमिक शिक्षकांच्या वतीने लोहगड किल्ल्यावर स्वच्छता अभियान राबवण्यात आलंय. त्यामध्ये लोहगड किल्ला त्याचप्रमाणे संपूर्ण गाव स्वच्छ करण्यात आला आहे. घराघरांमध्ये जाऊन महिला भगिनींना स्वच्छतेविषयी माहिती देण्यात आली. मावळ पंचायत समिती, मावळ शिक्षक प्रबोधन परिवार, फ्रेंड्स ग्रुप आणि हिरकणी महिला ग्रुप इत्यादी शिक्षकांच्या ग्रुपने गावातील ग्रामस्थांना आणि किल्ल्यावर येणाऱ्या पर्यटकांना स्वच्छतेचे धडे शिकवले आहेत. कृषी क्षेत्रासह औद्योगिक क्षेत्रातील कामगारांच्या किमान वेतनात वाढ करण्याचा निर्णय गुरुवारी केंद्र सरकारने घेतला. ही वाढ कौशल्य आणि क्षेत्रानुसार भिन्न आहेत. केंद्रीय श्रम आयुक्तांनी यासंबंधीची अधिसूचना जारी केली आहे. वाढलेल्या महागाईच्या पार्श्वभूमीवर कामगारांच्या किमान वेतनात वाढ करण्यात आल्याचं अधिसूचनेत म्हटलं आहे. हिंगोलीच्या सेनगाव येथे इसाफ बँक शाखेच्या वतीनं महिलांची 5.07 लाख रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार घडलेला आहे. त्यांनी कर्जाचे हप्ते जमा करून बँकेत भरणा केला नाही आणि त्यामुळे बँकेच्या 2 कर्मचाऱ्यांवर सेनगाव पोलिसात बँकेच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या तक्रारीवरून दोघांवर गुन्हा दाखल झालाय. पुढील तपास पोलीस करतायत. कोंबड्यांचे खाद्य पुरवणाऱ्या कंपन्यांनी 15 ऑक्टोबरपासून खाद्याच्या बॅगवर त्यातील अन्य अन्न घटक नमूद करावेत असे निर्देश रायगडचे पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर सचिन देशपांडे यांनी दिले. याबाबत 22 जुलै रोजी शासन निर्णय होऊन देखील कंपन्यांकडून त्यांची अंमलबजावणी होत नव्हती. खाद्य पुरवठादार कंपन्यांच्या मनमानीमुळे पोल्ट्री व्यावसायिक शेतकरी नाराज होते आणि त्यांनी याबाबत तक्रारीही केल्या होत्या. याबाबत संयुक्त बैठक घेऊन यावर चर्चा करण्यात आली. तसेच पोल्ट्री कंपनी आणि शेतकरी यांच्यामधील करार शासनाने ठरवून दिलेल्या फॉर्मॅटमध्ये करण्यात यावा अशा सूचनाही या बैठकीत देण्यात आल्या आहेत. पोलीस कर्मचाऱ्याने लग्नाचे आमिष दाखवून मागील 3 वर्ष पुणे येथील हॉटेलमध्ये लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली. या प्रकरणी महिलेच्या फिर्यादीवरून बेगमपुरा पोलीस ठाण्यात एकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. शकीफ जाबीर शेख राहणार मुंबई आरोपीचं नाव आहे. शकीफ शेख हा मुंबई येथील पोलीस कर्मचारी आहे.
वायव्य पाकिस्तानच्या एका पोलीस स्टेशनमध्ये झालेल्या शक्तिशाली स्फोटकात एका मुलाचा मृत्यू झाला तर 25 पोलीस जखमी झालेत. पेशावर पासून सुमारे 70 किलोमीटर अंतरावर असलेल्या स्वाबी पोलीस स्टेशनमध्ये ही घटना घडली. केंद्रीय पोलीस कार्यालयाकडून मिळालेल्या माहितीनुसार पोलीस स्टेशनच्या पहिल्या मजल्यावरील डेपोमध्ये शॉर्ट सर्किटमुळे स्फोट झाला. बचाव आणि अग्निशमन दलाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि जखमींना बाचा खान रुग्णालयामध्ये हलवण्यात आलंय.